आज आपल्या वांगी लागण्याला 40 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आपण 40व्या दिवशी आजच्या कामाचं नियोजन बघणार आहे. आपण आज काय काय काम करणार आहे. आज आपण 40व्या दिवशी वांगी प्लॉटला बांधणीला सुरुवात केली आहे शेतकरी मित्रांनो. फक्त 40 दिवस प्लॉटला झालेले आहेत. 40व्या दिवसाच्या मानानं आजचं आपण खत नियोजन चालू आहे. कालचं खत नियोजन आपलं 39 दिवसाचं जरा कॅन्सल झालं. फक्त आपल्या प्लॉटला 40 दिवस झालेले आहेत. 40 दिवसाचे आपण आजचं नियोजन तुम्हाला दाखवत आहे. 40व्या दिवसाचं आपण आजचं खत नियोजन आपलं चालू आहे. आज आपण वांगी बांधणीला पण सुरुवात केली आहे शेतकरी मित्रांनो. जरा पूर्व मोसमी हे आपला मान्सूनचा आहे, त्याच्यामुळे जरा वारं पण जरा भरपूर सुटलेलं आहे. जरा लाईव्ह शेतकऱ्यांनी व्हिडिओ क्वालिटी आणि आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा. 40व्या दिवसाचं आपण आजचं नियोजन सांगणार आहे. आपण काय वाटतं वांगी पिकाला 40व्या दिवशी काय करायला पाहिजे त्याची माहिती थोडक्यात सांगणार आहे. आवाज आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा. आपण ट्रॅक्टरच्या साहाय्यानं आपण वांगी पिकाला खत नियोजन चालू आहे. ड्रिपनं खत सोडायला आपण. शेतकरी मित्रांनो, आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा. दिवशी आपण त्याला आता द्राक्षबागाचा मंडप असल्यामुळं बांधणीला काही अडचण नाही शेतकरी मित्रांनो. आपण एक ओलांड्याची तार होती, हे नाही ड्रिप तार होती, ती आता आपण 3 फुटावर बांधून घेतली आहे.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा सांगा. मी तुम्हाला सांगतो आजचं काय नियोजन आहे आणि काय करायला लागतं 40व्या दिवशी. आवाज कसा यायला जरा, व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा. आज आपण 40व्या दिवशी वांगी प्लॉटला बांधणीला शेतकरी मित्रांनो सुरुवात केली आहे. द्राक्षबागेचा मंडप असल्यामुळं जरा बांधणीला काय विशेष म्हणजे काय अडचण नाही. आपण एक 3-3.5 फुटावर पहिली तार बांधली आहे. ड्रिप तार जी होती ते आपण ह्या ह्याच्यात ओढून घेतलेले आहे आणि बांधणीला सुरुवात केली. का तर यावर्षी जरा पूर्व मोसमी हंगामुळे वाऱ्याचं प्रमाण जरा जास्त आहे आमच्या भागात, त्यामुळे झाडं कलायला सुरुवात झाली. त्यामुळे आपण बांधणीला सुरुवात केली आहे. 40व्या दिवशी बांधणीला सुरुवात केली आहे. प्रत्येक झाडाचा आता एक एक ठापा आपण असं बांधून घेतलेला आहे. फक्त आपल्या प्लॉटला 40 दिवस झाले. 40व्या दिवशीच्या आपण नियोजनामध्ये आज आपण 13-0-45 5 किलो, कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आणि बोरान अर्धा किलो, टाटा सोलोबर अर्धा किलो असे आपण ड्रिपने ॲप्लिकेशन केले आहे. आणि बांधणी कशी व्हायला जरा कमेंट करून सांगा. बांधणीला आपण सुरुवात केली आहे. आपण एक 3 फुटावर तार बांधून घेतलेले आहे. तार बांधून आपण बांधणीला सुरुवात केली आहे. जरा यावर्षी वाऱ्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे झाडं कलाकले जास्त व्हायलेले आहे, त्यामुळे आपण प्लॉट बांधणीला सुरुवात केली आहे. आणि 40व्या दिवशी आपण ड्रीपमधून आता 13-0-45 5 किलो, कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आणि बोरान अर्धा किलो असं आपण ड्रीपमधून आता ॲप्लिकेशन दिलेलं आहे. बांधणी कशी व्हायला जरा आवडली तर लाईक करा. व्हिडिओ कुठून बघताय जरा कमेंट करून सांगा. गाव कोणतं, तुमच्याकडं वांगी लागण कशी काय चालू आहे, कोणती व्हरायटी लागण तुम्ही करता. आम्ही चमक कुडची म्हणून पारंपरिक आहे देशी वाण ते लावलेलं आहे. आमच्या सांगली मिरज भागात जोरात वाण चालतं आहे. आणि ह्याचं लाईफ पण भरपूर आहे शेतकरी मित्रांनो. जर व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर एक एक वर्ष प्लॉट शेतकरी मित्रांनो व्यवस्थित चालतोय आणि शेवटपर्यंत मालाची क्वालिटी एकदम ब्रँडेड क्वालिटी माल निघतो शेतकरी मित्रांनो. आवाज कसा यायला जरा कमेंट करून सांगा. 40व्या दिवशी आज आपल्या प्लॉटला 40 दिवस कंप्लीट झाले आहेत. 40व्या दिवशी आपण ड्रीपमधून खताचं नियोजन चालू आहे. त्यामधून आपण 13-0-45 5 किलो, कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आणि टाटा सोलोबर अर्धा किलो असं आपण ड्रीपमधून ॲप्लिकेशन दिलेलं आहे. आणि 40व्या दिवशी आपण बांधणीला पण सुरुवात केली आहे शेतकरी मित्रांनो. पहिले एक 3 ते 3.5 फुटावर आपण तार बांधलेली आहे. जी द्राक्षबागेची आपली ड्रीप तार होती ती 3 ते 3.5 फुटावर बांधून घेतलेली आहे. आणि झाडाचा एक एक फांदी आपण वारं यावर्षी आमच्याकडे जरा भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे आपण बांधणीला यावर्षी लवकर सुरुवात केली आहे. झाडं जरा कलाकलीला सुरुवात झाली. प्लॉटची कंडिशन कशी आहे जर आवडली तर लाईक करा. आणि जे शेतकरी आपले सबस्क्रायबर आहेत ते आपल्या शेतीमध्ये जर वापर करत असेल तर त्यांनी पण कमेंट करून सांगा, आम्ही तुमच्या व्हिडिओमधून काही औषधाचा वापर करतो म्हणून. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट बुकिंग करायचे आहे त्यांनी कमेंट करून सांगा. सुंदर असं आपण नियोजन करून देत असतो, आपण तुमचे एक शेड्यूल काढून देत असतो वांगी पिकाचे. सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर. ज्या शेतकऱ्याला आपण कन्सल्टिंग केलं तर त्या शेतकऱ्याला ऑनलाईन कन्सल्टिंग केलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याची मुलाखत पण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, जरूर जाऊन पहा. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जर कमेंट करून सांगा, आवाज कसा आला जर कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, म्हणजे मला पुढील माहिती सांगण्यास जरा आनंद होईल. प्लॉटचे आपले नियोजन आवडले तर लाईक करा. आपल्या प्लॉटला फक्त 40 दिवस झालेले आहेत, आता सेटिंग पण पकडायला सुरुवात झाली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, आपण बांधणीला सुरुवात केली आहे शेतकरी मित्रांनो. प्लॉट जास्तीत जास्त लवकरात लवकर बांधणी आवरून घेतली पाहिजे, त्यामुळे प्लॉट स्ट्रेट आणि खडा राहतो शेतकरी मित्रांनो. जर बांधणी नाही केली तर वाऱ्याच्या ज्या दिशेला आहे त्या दिशेला प्लॉट असा जरासा आडवा होऊन मग उभा हे होतो, त्यामुळे बांधणी आपण लवकर केली आहे. 40व्या दिवशी आपण खत नियोजनामध्ये 13-0-45 एकरी 5 किलो, कॅल्शियम नायट्रेट एकरी 5 किलो आणि टाटा सोलुबर अर्धा किलो असे आपण आता दिले आहे. का तर त्याच्यामुळे कळी ड्रॉपिंगसाठी एक नंबर त्याचे रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो. हे जर खत आपण ड्रीपमधून सोडले तर फुटवे पण चांगले निघतात. कॅल्शियम नायट्रेटची आपल्याला झाडाला जी आवश्यकता असते ती दिल्यामुळे आपल्या प्लॉटवर काळोखी आणि शायनिंग पण जास्त राहते. आणि आपल्या कळीला शेतकरी मित्रांनो कॅल्शियमच्या आणि बोरांची अत्यंत जास्त गरज असते, त्यामुळे कमीत कमी 15 दिवसातून एकदा कॅल्शियम नायट्रेट, बोरान, 13-0-45, humic acid, chelated ferrous, यड्डा फेरस, यड्डा फेरसचे पण शेतकरी मित्रांनो कमीत कमी 20 दिवसाला कमीत कमी एकरी अर्धा किलो तर शेतकरी मित्रांनो वापर केला पाहिजे. त्यामुळे आपल्या प्लॉटवरची जी काळोखी आहे ती 100% हायशी राहते आणि फेरसची डिफिशियन्सी दिसत नाही. फेरस डिफिशियन्सी न दिसल्यामुळे पानं टिकण्याचे हे वाढतो शेतकरी मित्रांनो, कालावधी वाढतो शेतकरी मित्रांनो. ज्या प्लॉटवर आपण काळोखी मेंटेन करून ठेवतो त्यामुळे प्रकाश संश्लेषण होऊन झाडाला अन्न पण चांगल्या प्रमाणात मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन आले शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. कारण तर आपण डेली असे लाईव्हच्या माध्यमातून जे आपण प्लॉटला काय काम करतो ते लाईव्हच्या माध्यमातून डेली शेतकरी मित्रांनो दाखवत असतो. ज्या शेतकऱ्यांना वांगी पिकाची लागण करायची आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. आपण ह्या वर्षी मर्यादितच प्लॉट घेणार आहे. आता सध्याला निम्म्याला जास्त प्लॉट आपल्याकडे आता बुक झालेले आहेत. आणि ज्या शेतकरी आपले कन्सल्टिंग घेतात त्याची मुलाखत पण आपण आता यूट्यूब चॅनलवर टाकले आहे शेतकरी मित्रांनो, जरूर जाऊन आपल्या पेजवर बघा. सुंदर अशी मुलाखत शेतकऱ्यांना आपल्याला दिली आहे. त्याच्या शेतीमध्ये काय अडचणी होत्या आणि आपल्याकडे प्लॉट आल्यानंतर किती समस्या त्याच्या दूर झालेल्या आहेत. खर्चात पण शेतकरी मित्रांनो बचत होते, उत्पन्नात 100% वाढ होते.
जे वांगी पिकातील आपला 10-12 वर्षाचा अनुभव आहे ते आपण सोशल मीडियाच्या, यूट्यूबच्या आणि फेसबुकच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो, इन्स्टाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. ज्या शेतकऱ्यांना वांगी लागण खरंच करायची आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे कमेंटमध्ये तुमचा नंबर टाका, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केलं जाईल. तुमचा प्लॉट आपल्याकडे बुक करा. सुंदर असं शेतकरी मित्रांनो शेड्यूल काढून देतो मी. फळ पोखरणाऱ्या अळीचा असू दे, शेंडा अळीचा असू दे. महत्त्वाची गोष्ट विल्टिंग. विल्टिंग ही समस्या वांगी पिकामध्ये सर्वात जास्त आहे. त्याच्यावर आपल्याकडे जे आपण काम करतो त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो मी तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून दाखवतो. आपल्या 2500 झाडाची लागण आहे, कुठेही एका झाडावर पण शेतकरी मित्रांनो विल्टिंग नाही आहे. प्रॉपर नियोजन आपण या प्लॉटचे केलेले आहे. डेली डे वाईज व्हिडिओ आपले शेतकरी मित्रांनो यूट्यूब चॅनलवर आहे. ज्या शेतकऱ्यांनी वांगी करायची आहे त्यांनी जाऊन आळी अळवणीचं त्यांनी भरपूर व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवर केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, का तर मी जे व्हिडिओ करतो तुमच्याकडे लवकरात लवकर तुमच्या चॅनलवर दिसतील. शेतकरी मित्रांनो, आवाज कसा यायला जरा कमेंट करून सांगा, व्हिडिओ क्वालिटी कशी यायला जरा कमेंट करून सांगा. वांगी बांधणीची पद्धत आमची बरोबर आहे का काय जरा बघून तुम्ही कमेंट करून सांगा. आपण जे नागाळी व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो केलं तर त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपण फक्त ड्रेंचिंगमधून दिलं तर 40 दिवसापर्यंत आत्ता तर सध्याला अजून नागोळ्या नाही प्लॉटवर. आणि आता तर आपण आपण फळ पकडणाऱ्या अळीचे आपण औषध मारायला सुरुवात करतो, त्यामुळे नागाळीचा विषयच येत नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ड्रेंचिंगमधून जर तुम्ही नागाळी व्यवस्थापन जर केली, टॅमॅटो असू दे, लांबडी मिरची असू दे, वांगी असू दे, ज्या प्लॉटला आपण नागाळी व्यवस्थापन काय करायचं हे आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे, तो पण शेतकरी मित्रांनो पहा. ड्रेंचिंगमधून जर तुम्ही नागाळी व्यवस्थापन केलं तर सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो येतील. आता आपण 40 ते 45व्या दिवशी अजून एक शेवटची ड्रेंचिंग करणार आहे शेतकरी मित्रांनो विल्टिंग संदर्भात. त्यामधून पण आपण नागाळीचं आणि फळ पकडणाऱ्या किडीचं आपण त्यातून कीटकनाशकाचा वापर करणार आहे. सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो येतात. पावसाळी हंगामामध्ये नुसतं स्प्रेवर अवलंबून न राहता आपण शेतकरी मित्रांनो ड्रीपमधून पण कीटकनाशकाचा सौम्य प्रकारात वापर करून आपल्या किडीवर आपण शेतकरी मित्रांनो हे करू शकतो. त्यामुळे नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर आपण वांगी पिकातील असे नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा शेतकरी मित्रांनो प्रयत्न आहे. आपला प्लॉट कसा आहे जरा हे करून सांगा शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जे मी माहिती सांगतो ते आवडल्यास लाईक करा, बरोबर आहे का हे पण कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, ऐकून घेऊ नका. तुमच्या काय समस्या असतील त्या पण शेतकरी मित्रांनो सांगा, आपण वांगी पिकातील सोडवण्याचा 100% म्हणजे 100% प्रयत्न करू. आवाज कसा यायला जरा कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. जे आपण पानं काढायचे व्यवस्थापन केलं त्याचे पण शेतकरी मित्रांनो सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती आलेले आहे.
शेतकरी मित्रांनो, 15व्या दिवशी, 30व्या दिवशी आणि 45व्या दिवशी वांगी पिकामध्ये महत्त्वाचे जे काम आहे ते पानं काढणे शेतकरी मित्रांनो. आता आपल्या प्लॉटला 40 दिवस कंप्लीट झाले आहेत. झाडानं पूर्ण आता गोलाकार शेतकरी मित्रांनो पकडला आहे. तो कसा पकडायचा मी 15व्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं. त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर आहे. शेतकरी मित्रांनो, वांगी पिकामध्ये पानं काढणं हे सगळ्यात महत्त्वाचे काम आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे काय होते शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी लाईव्हच्या माध्यमातून दाखवतोच. हे बघा, आता आपल्या प्लॉटने 40व्या दिवशी कळी पण पकडेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी आता लाईव्ह थांबवतो.